सर्व घटकांना प्रतिनिधित्व मिळणारं, सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना उचित आवश्यक संधी देणारं फॉर्म्युलाच्या आधारावर एक प्रस्ताव आम्ही तिन्ही नेत्यांना पाठवला आहे. राष्ट्रवादी आहे, त्यामुळे मराठीवर दादागिरी, मराठीची गळचेपी ही होऊच नये, किंबहुना हे सरकार सहन करणार नाही आमची भूमिका आहे. दुसऱ्या एखाद्या भाषेचा अपमान करून मराठीला सन्मान मिळतो हे राजकारणापुरता दाखवण्याची भूमिका ही दुटप्पीपणाची आहे, ती आम्हाला मान्य नाही. अंतिम स्वरूप तिन्ही नेते आपल्या सगळ्यांसमोर त्यांच्या अंतिम शिक्कामोर्तब नंतर आम्ही सांगू.
सर, ठाकरे
सर,
समित्यांचा प्रश्न मिटलाय, पण महामंडळांचा प्रश्न कधी
गटाच्या
महामंडळांच्या बाबतीतही सर्व महामंडळांच्या संख्याबळ जे आहे त्या आधारावर कुठल्या पक्षाला कुठलं महामंडळ, त्या महामंडळातले सदस्य कुठल्या पक्षाचे किती, या दोन्ही बाबतीतला सर्वसमावेशक, सर्व घटकांना प्रतिनिधित्व मिळणारं, सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना उचित आवश्यक संधी देणारं फॉर्म्युलाच्या आधारावर एक प्रस्ताव आम्ही तिन्ही नेत्यांना पाठवला आहे. तो अंतिमतः त्यांच्या संमतीनंतर आपल्यासमोर घोषित करू.
सर,
आता तिसरा प्रश्न जो सर्वात महत्त्वाचा विचारला जातो की घटस्थापनेला मंत्रिमंडळाचा विस्तार होईल अशी चर्चा, तर असा विस्तार होणार आहे का, त्याच्या संदर्भातली चर्चा झाली आहे?
काही लोक बोगस कार्यक्रम करतायत, चर्चा तर होऊ द्या, पण आम्ही तर हा सकारात्मक कार्यक्रम करतो राज्याच्या हिताचा, त्यामुळे चर्चा तर होऊ द्या.
सर, एका
सर, ठाकरे गटाच्या शिष्टमंडळाने आज मुंबई महापालिका आयुक्तांची भेट घेतलेली आहे. त्यांनी आरोप केलाय की कुठेतरी सत्ताधारी जे आहेत ते त्यांच्या त्यांच्या वॉर्डमध्ये फक्त निधीचा वाटप केलं जातं, आमच्या प्रभागामध्ये निधीचं वाटप समान केलं जात नाहीये, असा आरोप आज.
खरं तर जी असमानता उद्धवजींच्या शिवसेनेने आणली, जी गेल्या 2-2.5 वर्षातल्या DPDCच्या बैठकांमध्ये स्वतः आदित्यजी याचे दोषी आहेत. आदित्यजींनी महानगरपालिकेचा फंड आणि DPDCचा फंड मुंबई महानगरपालिकेतील केवळ उबाठाच्या शिवसेनेच्या त्यांच्या जवळच्या नगरसेवकांकडे वाटला आणि अख्खी मुंबई अन्यथा जी आहे ती वंचित राहिली. त्यामुळे आदित्यजींच्या जवळच्या नगरसेवकांना 2 वर्षात मिळाला फंड आणि 2/3 मुंबई वंचित राहिली. ती असमानता दूर करणं आवश्यक होतं आणि त्यामुळे 2/3 मुंबईला सुद्धा हा निधी मिळाला पाहिजे विकासाचा, हे समानतेसाठी निर्णय घेणं आवश्यक होतं. ते काम आम्ही केलंय. असमानतेला दूर करणं, समानतेच्या आधारावर सगळ्या मुंबईला फंड मिळणं हीच संविधानाला अपेक्षित गोष्ट आहे, ती आम्ही केली.
ठाकरे गटाने घाटकोपरमध्ये एका उद्यानाला एक बोर्ड लावण्यात आला होता, तो होता गुजरातीमधला बोर्ड. खरं पाहिलं तर त्या ठिकाणी 4 बोर्ड होते, मात्र गुजरातीमधला बोर्ड ठाकरे गटाने रातोरात तोडला आणि एक इशारा दिला की यापुढे जर असे बोर्ड लावले तर आम्ही असे तोडत राहू. जो मराठी विरुद्ध गुजराती हा वाद निर्माण केला जातोय, काय नेमकी याची कारण आहेत?
ही सगळं षडयंत्र आणि कटकारस्थान आहे.
मुळात त्याच्यावर येण्याआधी मी एक भूमिका स्पष्ट करू इच्छितो. मुंबईत मराठी माणसाचा सन्मान, मराठी भाषेचा सन्मान, मराठी बोर्ड लावणं, मराठी त्या ठिकाणी बोर्डावर मराठीचाच मजकूर असणं हे कायद्याने जेवढं बंधनकारक आहे तेवढाच आग्रही भारतीय जनता पक्षही आहे, शिवसेना एकनाथ शिंदेंचाही पक्ष आहे आणि अजितदादांची राष्ट्रवादी आहे. त्यामुळे मराठीवर दादागिरी, मराठीची गळचेपी ही होऊच नये, किंबहुना हे सरकार सहन करणार नाही आमची भूमिका आहे. पण दुसऱ्या बाजूला दुसऱ्या एखाद्या भाषेचा अपमान करून मराठीला सन्मान मिळतो हे राजकारणापुरता दाखवण्याची भूमिका ही दुटप्पीपणाची आहे, ती आम्हाला मान्य नाही. षडयंत्र यामागे स्पष्ट दिसतंय. ज्या वेळेला हिंदू म्हणून एकत्रित हिंदू येतो आणि ज्या वेळेला माननीय मोदीजी, माननीय एकनाथजी यांच्या नेतृत्वामध्ये माननीय देवेंद्रजी आणि माननीय अजितदादा यामध्ये हिंदू मतांची विभागणी होणार नाही हे समोर आल्यावर मग कुठेतरी जाती जातीची गणना करा, त्यातना काहीतरी फाटाफूट करण्याचा प्रयत्न करा. आता भाषेवरनं काहींनी प्रयत्न केला फाटाफूट करण्याचा, हा त्यांचा प्रयत्न हिंदू एकतेविरोधी आहे ही आमची शंका आहे.
सर, अजितदादांना.